सकाळी सकाळी लवकर झोपेतून उठल्यानंतर कोमट पाणी करून पिलं पाहिजे, हे खूप चांगलं आहे. काही जण त्याच्यामध्ये काय करतात, लिंबू पिळतात, काही जण त्याच्यामध्ये थोडंसं मधाचा चमचा एका दुसरा टाकतात किंवा काही जण त्याच्यामध्ये जिरे पूड टाकतात. जे काही टाकत असाल त्याच्यासोबत थोडंसं एक चिमूटभर मीठ त्याच्यामध्ये टाकायला विसरू नका. त्याच्यामध्ये पाचक एन्झाईम जे असतात, पचन करण्याकरता जे लागणारे, तर ते चांगल्या प्रकारे पाझरतात आणि त्यांना पचन चांगलं होतं. विषारी घटक शरीरातून काढून टाकायला पण चांगल्या प्रकारे मदत करतं. आतड्यांच्या हालचाली पण चांगल्या प्रकारे वाढवतं आणि पोट साफ व्हायला मदत होतं. तसंच मिठामध्ये सोडियम क्लोराईड असतं, त्यासोबतच की मॅग्नेशियम पोटॅशियमचं पण प्रमाण त्याच्यासोबत चांगलं होतं आणि इलेक्ट्रोलाइट बॅलन्स राहतं, मेटाबॉलिझम चांगल्या प्रकारे वाढतं, म्हणजे वजन कमी करायला पण हे मदत करतं. आणि मौखिक आरोग्य जे नेहमी सांगतात बघा की कोमट पाण्याच्या मिठाच्या गुळण्या करा, तर याच्यामध्ये काय की मीठ टाकल्यानंतर आपोआपच तोंडाचं आरोग्य चांगलं राहील आणि दुर्गंधी जी तोंडाची सुटत असते ते पण सुटणार नाही.